आता आपल्याला मग करायचं काय, तर आपल्याकडं डाळ ही महत्वाची आहे. खारबान पट्ट्यातली डाळ, जशी सरांनी म्हटलं होतं, काही वेगळी टेस्ट मिळतं, सर्व मिळतं, ते एक डाळ आहे आपल्याकडं, तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ. या प्रोसेसिंग युनिटमध्ये जर गेलं तर काय होतं माहिती आहे का, बरेचसे लोक, आता तुम्ही एक फार्मर प्रोड्युसर कंपनी समजून घ्या की आपल्या खेड्यामध्ये स्थापन केलेली आहे आणि तिथे त्यांना दाल मिल एक छोटी टाकली, आपल्याच गावातली आपलीच डाळ आपलेच लोक काढून नेतात आणि त्याचे एक सर्व्हिस सेंटर आपल्याजवळ होतं. परंतु FPC जर प्रॉफिटमध्ये आणायची असेल तर सर्व्हिस सेंटरच्या माध्यमातून तुम्हाला ते होणार नाही. म्हणून काय, आपला सभासद असतो, त्याचंच प्रोडक्ट आपल्याकडे येईल, स्टोअर हाऊस गोडाऊन बांधायचं, त्याचंच मटेरियल तिथं गोडाऊनमध्ये जाईल, त्याचे सर्व्हिस चार्जेस आपल्याला मिळेल, त्याचंच तूर विकत आपण घ्यायची, आपणच आपल्या याच्यातून प्रोसेस करायची, आपणच त्याला विकायची. हो घेत नसाल मलाच दे, मीच माझं ब्रँडिंग करतो, FPCचा स्टॉक हे मारतो आणि मार्केटवरती विकतो. MOFPIच्या माध्यमातून हे PMFMEचं आपलं एक प्रोडक्ट जर बाहेर निघालं तर 5 तारखेला गव्हर्नमेंट ऑफ GOM GEM मध्ये, म्हणजे ई मार्केट प्लस वरती हे प्रॉडक्ट MOU झालं असल्या कारणानं गव्हर्नमेंट जेम पोर्टलवरती तुम्ही विकू शकता, ही सुद्धा आता आपली प्रोव्हिजन झाली आहे. म्हणजे PMFMEचं जर प्रॉडक्ट असेल तर ते तुम्ही जेम पोर्टलवर टाकू शकता. ऑल इंडियामधून कुठेही कोणीही विदाऊट एनी हेजिटेशन तिथून ते गव्हर्नमेंटचा मनुष्य हा खरेदी करू शकतो. एकदा जर जेम पोर्टलवर तुमचं मटेरियल गेलं किंवा प्रॉडक्ट जर तिथे गेलं तर कुठून आणि कशी ऑर्डर मिळेल हे सांगता येत नाही, तुम्हाला फक्त ती तयारी करावी लागेल. आणि फार कमी लोकांचे प्रॉडक्ट हे जेम पोर्टलवर येतात, लक्षात घ्या.